पथक यांनी शहराच्या मध्यवर्ती गर्दीच्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन व रात्रग्रस्त करून 36 गुन्हेगार यांच्यावर कारवाई केली माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी रात्री नाशिक शहरात येणारे प्रवासी जे नाशिक रोड येथे रेल्वेने येतात तसेच द्वारका परिसरात ट्रॅव्हल व बसमध्ये येतात तसेच पातळी फाटा परिसरात काम करणारे कामगार यांना रात्री विनाकारण फिरणारे टवाळखोर व गुन्हेगार यांच्याकडून त्रास होऊ नये व कोणी त्रास देत असतील किंवा आपले नाशिककरांच्या रात्रीच्या सुरक्षिततेमध्ये कोणतीही कमी पडू नये व रात्री प्रवास करणारे प्रवासी यांना टवाळखोरांकडून त्रास होऊ नये म्हणून रात्री अचानक कोमिंग ऑपरेशन राबवून कारवाई करणे तसेच रेल्वे स्टेशन व द्वारका भागातून रात्री प्रवासी वाहतूक करणारे रिक्षा यांनीही रात्री प्रवास करणारे प्रवासी यांच्याकडून जास्त पैसे घेऊन त्रास देऊ नये असे रिक्षा चालक त्रास देत असतील तर त्या चालकांवर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी गुंडा विरोधी पथकाला आदेशित केले होते त्यानुसार गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व टीम यांनी एकूण छत्तीस टवाखोर यांच्यावर कारवाई केली या कारवाईमुळे रात्री विनाकारण फिरणाऱ्या लोकांची चांगलीच धावपळ उडाली असून आता यापुढे अशा प्रकारे होणाऱ्या कारवाईमुळे टवाळखोर व गुन्हेगार बाहेर फिरणार नाही यामुळे गुन्हेगारी नक्कीच कमी होईल व त्याचबरोबर नागरिक व रात्री नाशिकमध्ये येणारे प्रवासी स्वतःला एकदम व न घाबरता फिरताना दिसतील माननीय पोलिस आयुक्त यांनी नाशिकच्या सुरक्षिततेसाठी हे उचललेले पाऊल व त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने केलेली कारवाईमुळे सर्व नाशिककर नवनियुक्त पोलिस आयुक्तांचे कौतुक करीत आहेत सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णेक माननीय पोलीस आयुक्त श्री प्रशांत माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार मलंग गुंजार डी के पवार विजय सुरेंशी सुनील आडके प्रदीप ठाकरे अक्षय गांगुर्डे गणेश भागवत व गणेश नागरे यांनी केले आहे हे गुन्हेगार आणि टवाळखोरं जे लोक गुन्हेगार आहेत तसंच कारवाई करणार आहेत आपले मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप तमिक सर यांनी आमच्या गुंडगिरी पथकाला आदेशित केले आहे की दिवसा जे आम्ही गुन्हेगार किंवा टवाळखोरो कार्य करतो त्याचबरोबर रात्री काही कारण नसताना नाशिकमध्ये नास्त येणारे प्रवासी बरे रेल्वेने येऊ किंवा ट्रॅव्हल्सने येऊ आपल्या नाशिकमध्ये भाग बघितला तर द्वारका परिसर रेल्वे स्टेशन किंवा पातळी भाटा या परिसरामध्ये रात्री जे गुन्हेगार फिरतात किंवा टवाळखोर फिरतात यांच्यावर नजर ठेवून कारवाई करण्याबाबत माननीय आयुक्त सरांनी आम्हाला आदेश केले होते त्यानुसार आम्ही कायम सोडू की रात्री अचानकपणे टवाळखोर यांच्यावर कारवाई करतो जे गुन्हेगार आम्हाला सस्पेक्ट वाटतात त्यांना आम्ही घेऊन आमच्या कार्यालयात घेऊन चौकशी करतो तर आम्हाला वारंवार असं आढळून आलं आहे की काही विद्यार्थी असतात की ते रात्री फिरतात त्यांच्या पालकांना संपर्क केला के तर पालक म्हणतात की आमचा मुल गा मुलगा गुन्हेगार नाही तुमचा मुलगा गुन्हेगार नाही तर तू रात्री दोन वाजता तीन वाजता काय करतो का करतो तर आम्ही या पुढे या टवाळखोरांनाही हजेरी लावणार आहे त्याचबरोबर त्यांच्या पालकांनाही ऑफिसला बोलून त्यांच्या मुलाविषयी किंवा टवाळखोराविषयी माहिती देणार आहे सदरची कारवाई कायमस्वरूपी चालू राहील आज रोजी आम्ही एकूण छत्तीस लोकांवर कारवाई केलेली आहे सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सर श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार व माननीय पोलीस उपायुक्त श्री बच्चाव सर माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सीताराम कुल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पत्ताच्या आणले स्वतः व आमचे पत्ताचे आमलदार मलंगुंजाळ के पवार सूर्यवंशी दादा आ, अक्षय गांगुर्डे प्रदीप ठाकरे भागवत नागरे आडके दादा यांच्यासह करत असून अशीच अशीच कायम सुरू रात्री अचानकपणे आम्ही टवाखोर कारवाई करणार आहे महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड नाशिक